गाव तेथे चावडी आणि चावडी तेथे चांडाळ चौकडी असाच काही प्रकार सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथे झाले आहेत. सविस्तर वृत्त असे की काही वर्षांपूर्वी, 3 ते 4 वर्षांपूर्वी गावातील काही समाजसुधारक तरुण एकत्र आले व आपल्या गावात असलेल्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराची त्यांनी प्राणप्रतिष्ठा करून या मंदिराच्या संस्थांमध्ये रजिस्ट्रेशनसाठी धर्मादाय आयुक्ताकडे सविस्तर त्यांनी नोंदणी करून घेतली होती. मात्र गावातील चांडाळ चौकडीला हे बघितलं नाही आणि त्यांनी कुटाळ कारस्थान चालू केलं आणि या आयुक्तांकडे त्यांनी अर्ज दिला की खरे या संस्थांचे आम्हीच कमिटी अध्यक्ष आहोत, त्यामुळे आमच्या बाजूने निकाल द्यावा, असा त्यांनी तब्बल 2 वर्षांपूर्वी धर्मादाय आयुक्तांकडे अर्ज केला होता. मात्र धर्मादाय आयुक्तांनी याची सविस्तर शहानिशा केल्या असता त्यांच्या लक्षात आलं की ही बोगस व्यक्ती आहेत, ही बोगस लोक आहेत, फक्त संस्थान लटण्यासाठी हा प्रयोग करत आहेत. त्यामुळे आयुक्तांनी योग्य निर्णय घेतला व जी आधी कमिटी ज्यांनी सविस्तर रजिस्ट्रेशन केलं होतं त्यांच्याच बाजूनी न्याय दिल्यामुळे खऱ्या अर्थाने या संस्थांची येणाऱ्या काळामध्ये प्रगती होईल अशी काही चित्र दिसत आहेत. या संदर्भात आमचे ब्युरो, छत्रपती संभाजीनगर ब्युरो विजय सोनवणे यांनी या सविस्तर मंडळाशी बातचीत केली असता नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊया आपण.
गेल्या 18 महिन्यापासून सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी जे दक्षिणमुखी मारुती मंदिर संस्थान आहे, त्या संस्थांच्या प्रकरण 18 महिन्यानंतर जे निकाल लागला त्याबद्दल आपण काय सांगाल?
सुरुवातीचा कार्यकाळ जर धरला तर 28 महिने या संस्थांना नोंदणीसाठी लागले होते. 28 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर ही संस्था नोंदणी झाली आणि नोंदणी झाल्याच्या नंतर जेव्हा 6 महिन्याने योजना दाखल करावी लागते धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये, त्यावेळेस आम्ही योजना दाखल केली आणि ह्या योजनेमध्ये गावातील काही माझ्या अंदाजे 23 लोकांनी आमच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आणि खरे विश्वस्त ते आहे हे न्यायालयाला भासवण्याचं काम केलं. मात्र न्यायालयाने त्यांचे पुराव्याच्या अभावी आज आमच्या पारड्यामध्ये निकाल दिला आणि मागील 18 महिन्याचा जर कार्यकाळ धरला तर या 18 महिन्याच्या कार्यकाळामध्ये संबंधित याचिकाकर्ता जे होते ते फक्त सुरुवातीला म्हणजे एकूण त्यांनी फक्त 2च तारखा या प्रकरणामध्ये अटेंड करू शकले. नंतर 16 महिने त्यांनी चॅरिटी कमिशनरचं तोंड पाहिलं नाही, त्याला न्यायालयाचं कोणत्याच प्रकारची माहिती नाही आहे आणि अभावी सन्माननीय न्यायालयाने आमच्या बाजूने आज निकाल दिला.
नेमकं प्रकरण हे काय, कशामुळे हे झालं तुमचं?
मागील 28 महिन्यापूर्वी आम्ही एक नोंदणी केली होती धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये आणि नोंदणी झाल्याच्या नंतर गावातील काही लोकांनी त्यावर आक्षेप नोंदवला होता आणि आम्ही खरं विश्वस्त आहोत हे न्यायालयाला ते भासवून देण्याचं काम करत होतो.
यांनी जी याचिका दाखल केली होती तुमच्या विरोधात, त्या संदर्भात राजकीय सूडबुद्धी नव्हतं की यामागे काही पार्श्वभूमी अगोदरची काही होती अगोदर?
नाही, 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 नक्कीच याच्यात राजकीय सूडबुद्धी होती. ते जर नसती तर मग ते इथपर्यंत ते आले नसते. हे राजकीय सूडबुद्धीने त्यांनी प्राथमिक लेवलला करून घेतलं, मात्र दुर्भाग्याने त्यांना यश आलं नाही. कारण की श्री मारुती मंदिर संस्थान हे राजकारणाचं व्यासपीठ नाही आहे.
हे समाजकारणाचं, हे धर्माचं व्यासपीठ आहे आणि ह्या ठिकाणी भगवंतानी राजकारणाला कशा प्रकारे थारा दिलेला नाही. दूध का दूध आणि पाणी का पाणी या ठिकाणी झालेलं आहे.
नेमकं आपण जे न्यायालयामध्ये विरोधी पार्टी आणि तुम्ही जे पुरावे दाखल केले होते त्या संदर्भात त्यांचे पुरावे काय कोणते कमी पडले?
त्यांनी पुरावेच सादर केले. त्यांनी आम्हाला खोटं ठरवण्यासाठी जे काही तोंडी युक्तिवाद केला असेल तो तेवढाच केला. आणि तुम्हाला यावरून त्यांनी ते प्रकरणामध्ये किती गांभीर्य होते की एकूण 18 तारखेमध्ये फक्त 2च तारखा त्यांनी अटेंड केल्या.
यांनी तोंडी तो यांनी पुरावे आहेत, त्यांच्याकडे पुरावे नाहीत, यांनी तोंडीच दाखल केले होते.
16 तारखेला ते गैरहजर होते.
मग या संस्थांचे विश्वस्त आम्हीच हे असे का ते सांगत होते?
खोटं भाषण देण्यासाठी.
मग आता आपण या दक्षिणमुखी मारुती मंदिर पॅनलवर आपला जो दणदणीत विजय मिळवला आहे, न्यायालयानं तुमच्या बाजूने निकाल दिलेला आहे, यानंतर तुमचा अजेंडा काय राहील याच्यामधून? आपण जे बोलला की यामधून धर्माचे राजकारण नाही, राजकारणाचा भाग नाही याच्यामध्ये, हे समाजकार्य आणि धर्माचं काम आहे, तर यातून आपण काय कार्य करणार आणि काय साध्य करणार?
बघा, आमच्या मारुती मंदिर संस्थानाकडे एकूण 15.5 एकर जमीन आहे. या जमिनीमधून जे काही उत्पन्न येतील त्या उत्पन्नाच्या माध्यमातून समाजाला जे काही आम्हाला देता येईल, समाजकार्यासाठी एक चांगल्या सुसज्ज समाज उभा राहण्यासाठी आम्ही त्या गोष्टी या माध्यमातून करत राहू. सामाजिक सभागृह उभा करणे, सामूहिक विवाह लावणे, असे अनेक जे काही सामाजिक कार्यक्रम आम्हाला या माध्यमातून आम्हाला करता येईल ते कार्यक्रम आम्ही हाती घेऊन ते कार्यक्रम पार करत आहोत.